Hello, good morning, good morning. Live चालू आहे जरा. हां. अंबाबाईचा उदे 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 उदे.
आवाज थांब जरा, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट थांब.
मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अंबाबाईचा उदे उदे. आपली तुळजापूरची आई भवानी यांचं माहेरघर आहे हे पाहू शकता. किती छान अशी मूर्ती स्थापित केलेली आहे गावामध्ये. अंबाबाईचा उदे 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 उदे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आरतीची वेळ झालेली आहे. या सर्वांनी आरतीला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अंबाबाईचा उदे उदे उदे.
चला, आता लगेचच देवीच्या आरतीला सुरुवात होत आहे. चला, आता लगेचच देवीच्या आरतीला सुरुवात होत आहे.
या सर्वांनी आरतीला, आरतीला या सर्वांनी मित्रांनो.
देवाला बाबा.
श्री स्वामी समर्थ संदीप हाय हाय.
पाहुण्या पोरी येते. आराध्या, काय नाव तुझं? अनुष्का. अरे वा, मी रात्री वेगळ्या आता ड्रेस वेगळे तेव्हा ओळखलं नाही.
लाईव्ह. धन्यवाद. स्वामी समर्थ सर्वांना.
नाही ते कापूर नाही काढला?
काढलंय त्या खाली द्या.
बरं, मग नगाऱ्यावर आहे घंट्यावर कोणी बाबा आहे का? कापूर पुढे जरा कापूर. डबे कुठे ठेवलेले?
रणजित दादा बघू. याच्यावर ना दानपेटी.
शुभ सकाळ काका, शुभ सकाळ. शुभ सकाळ.
ते आपल्या स्वामीला
नमस्कार सर्वांना. जय माता दी, जय माता दी. आपली तुळजापूरची माता अंबा भवानी आहे. माहेरघर आहे त्यांचं.
करतो बाबा.
वक्रतुंड महाकाय.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पुरुष प्रेम जयाची सिंदुराची हाती जळपे बाळ फळाची देव देव मंगलमूर्ती मंगलमूर्ती प्रेमाने की जय. गौरी कोटी कुंकुम हिरे जडित मुकुट पुरे देव देव मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने मात्रे मान की जय.
हे.
ईश्वर ईश्वर देता. संजीवनी. ईश्वर
देता
संजीवनी.
अंबे तुझा
पूर्ण पूर्वी भरारी झाला
आशा, जय देव जय
देव जय देव ईश्वर
देता
संजीवनी.
संजीवनी.
डोळ्याने पाहिले रूप तुझे, प्रेमे अर्पण
वाळी.
वाळी.
तत्मेव
तमेव
बंधु देव.
सर्व वाचा करावा तुझा
वापर.
अलौकिक
त्र्यंबकेश्वर
श्रीधर्मा
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे
Krishna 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 Hare Hare. जय भवानी की जय. प्रियंका ताई, जय माता दी, जय माता दी ताई, जय माता दी.
इकडे.
कसं वाटलं मंदिर नक्कीच पाहू शकता. जय माता दी.
ते लावतील तिकडे लावतात ते त्यांच्या घरी.
ओटीचं सामान घे.
आणलंय का? आणलंय.
रजत, हे काय तुला काय आरतीला काय वाचता येत नाही का? नुसताच बोलायला पोपट.
हा दे बाबा.
आरती म्हणायचे बाहेर पडा ते.
बाबा दे.
अंबाबाईचा देव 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 देव.
इकडे जायचं काका, ते त्याला ते जागा नाही
बटाटा
ए नाही ते.
बाळा इकडे ये रे, मिरची काढायची ती. बाय सर्वांना. काका नमस्ते, नमस्ते, गुड मॉर्निंग. कसे आहात? कसे आहात आपण? पाहू शकता गावामध्ये आपलं तुळजापूरची माता अंबाबाई यांचं हे माहेरघर आहे इथं आमच्या गावामध्ये. आरती असते सकाळी सकाळी. खूप छान अशी मूर्ती स्थापित केलेली आहे. सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट करा अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलला. आणि समोर आमचं साडूभाऊंचं घर आहे, स्वप्नपूर्ती. मेवणीबाईच्या घरी आलो होतो. स्वप्नपूर्ती पाहू शकता.
व्हिडिओ खूप छान, धन्यवाद धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. मेवणीबाईच्या घरी आलेलो आहोत. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोटं आहे? जुन्नरलाच आहे दादा, जुन्नरलाच आहे. काल आपलं घर दाखवलं, आपल्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावर तुमच्या अश्विनीताईच्या बहिणीचं घर आहे, तिकडं आलो होतो. हो का? हो दादा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास कॉमेंट्स करा आणि कसे वाटतात कॉमेंट्स नक्की सांगा. कसे वाटतात व्हिडिओ कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. खूप छान, धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा धन्यवाद. झाला का चहा नाश्ता झाला का संदीप दादा? रे इकडं तुमची अश्विनी ताई आहे.
नाश्ता घ्या करू. या नाश्ता करा.
पण आहे.
हा हा, अश्विनी ताई
ए तिथं प्रज्वल दादा पण आहे बघा.
आणि अश्विनी ताईंची मोठी बहीण आहे.
आणि इथं प्रज्वल दादा आहे.
आणि हो
सुरेखाताई, नाश्ता झाला माझा. हो का दादा?
कोण आहे?
संदीप दादा आहे.
या घरी झाला. सॉरी.
हाय ताई, हाय ताई करत आहेत.
हाय हाय, श्री स्वामी समर्थ.
इकडं पाहून हाय कर.
श्री स्वामी समर्थ, हाय.
सॉरी.
भूक लागली आता, भूक.
चला तर सर्वांना बाय, मग भेटूया पुन्हा पुढच्या लाईव्हला.
मग मला ह्याच्यात थोडीच बस.
संदीप दादा,
ते मला नको देऊ. मला थोडं एकच नाही.
कल्लप्पा दादा नमस्कार करत आहेत.
नमस्कार दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
बस बस एकच.
नाश्ता चालू आहे. हो हो, नाश्ता
मला चमचा.
हो हो हो, नाश्ता करायचा आहे.
चालू आहे.
बहिणीचे इथे आलेलो आहे.
बाय ताई, दाजी बाय बाय. आणि हा आतरंगी प्रज्वल आहे हा.
मला फुलाचा चमचा दे मला.
इकडं बघ रे वर. हा मेवणी बाईचा आतरंगी प्रज्वल.
हात.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार नमस्कार.
पोपट आहे, पोपट.
मेवणी बाई नमस्कार करा, सगळे नमस्कार करतात.
नमस्कार सर्वांना.
<laughs> ओके ओके, चला तर मग भेटूया पुढच्या लाईव्हला.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
बाय संदीप दादा, बाय.
Bye bye bye, Shri Swami Samarth.
Bye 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 bye. त्याच्यावर देऊ का?